Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे मराठीचे काही वाक्य बघणार आहोत जे आपण कुणाला भेटून जर आनंद झाला तर आपण कसं बोलतो की तुम्हाला भेटून मला फार आनंद झाला, मला तुला भेटून फार आनंद वाटतो, तुला भेटायला फार आनंद वाटतो, तू भेटल्यामुळे मी खूप आनंदी असतो. असे हे जे वाक्य असतात हे बोलताना आपल्याला एकसारखेच वाटतात, पण लिहिताना त्याचे शब्द जे असतात, त्याचे वर्ड जे असतात, इंग्लिश वर्ड जे असतात ते वेगवेगळे असतात. आता प्रत्येक वाक्य हे कशा पद्धतीने लिहायचं, मी इथे 3-4 वाक्य घेतलेले आहेत ज्याचा अर्थ हा सेम होतो. तुम्हाला भेटून मला आनंद झाला, तुला भेटून मला खूप बरं वाटतं, तुम्हाला भेटून मला खूप बरं वाटतं, हे जे वाक्य आहे ते कशा पद्धतीने लिहायचे. तर त्यातील पहिलं वाक्य आहे बघा इथे, तुम्हाला भेटून आनंद झाला. आता हे वाक्य आपण कशा पद्धतीने लिहिणार? आनंद होणे म्हणजे काय? आनंद होणे म्हणजे आपण खूप हॅप्पी असणे. ठीक आहे, तुम्हाला भेटून आनंद झाला तर आपण कसं लिहिणार? It's nice. Nice म्हणजे खूप छान वाटणे, आनंद होणे. It's nice to meet. Meet म्हणजे काय? भेटणे, MEET meet. आणि तुम्हाला म्हणजे you. It's nice to meet you, तुम्हाला भेटून आनंद झाला. पुढचं वाक्य कोणतं आहे बघा, मला तुला भेटून आनंद वाटतो, म्हणजे मला तुला भेटून खूप आनंद होतो, तुला भेटून खूप आनंद वाटतो. तर मला तुला भेटून म्हणजे काय, मला म्हणजे काय येईल इथे बघा आय, आणि आनंद वाटतो म्हणजे मला काय होतं, फील होतो. I feel, FEEL, I feel glad, GLAD, I feel glad to meet you, meet you. वाक्य दिसताना अगदी सेम सेम वाक्य दिसतं बघा आपल्याला, पण आपण ज्यावेळेस इंग्लिशमध्ये ते वाक्य लिहितो त्याचे वर्ड्स जे आहेत ते वेगवेगळे असतात. पुढचं बघा, मला तुला भेटून खूप आनंद झाला. मला तुला भेटून खूप आनंद झाला. आपण कसं लिहिणार? I am thrilled, खूप आनंद झाला म्हणजे कसं लिहिणार आपण? THRILLED, I am thrilled to meet you, to meet you. कशा पद्धतीने लिहिलं बघा, मला तुला भेटून खूप आनंद झाला म्हणजे I am thrilled to meet you. खूप आनंद होणे म्हणजे थ्रिल. ठीक आहे, आणि अजून एक वाक्य बघूया बघा, तुम्हाला भेटून मला आनंद झाला. आता हे वाक्य कसं लिहिणार? तुम्हाला भेटून मला आनंद झाला. मला म्हणजे काय येणार? आय, नंतर पुढं एम, I am delighted. D E L I G H T E D. I am delighted to see you. See you. S W C आणि Y O U you. तुम्हाला भेटून मला आनंद झाला. I am delighted to see you. लक्षात आले? तर आपल्याला जर कुणाला भेटून आनंद झाला असेल तर ह्या पद्धतीने आपण ही वाक्य वापरू शकतो आणि ती मराठीची वाक्य आपण इंग्रजीमध्ये या पद्धतीने देऊ शकतो. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की समजला असेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.